ओम साईराम. स्वागत आहे तुमचं माझ्या minivlogमध्ये. तर माझ्या अशी असते सकाळी सुरुवात. उठले बघा मी, आता चूल पेटवते.
सकाळचं मॉर्निंगचं गिजर पेटवलंय आता मी.
पेटवली चूल, गिजर.
बघते कसं पेटवलंय गिजर. म्हणलं तरी कमीच झाली बघा. गिजर चालू केलंय आता आमचं पाण्याचं आम्ही सकाळी सकाळी. ओ
येडी आहे का काय काय माहिती.
<laughs> त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून त्याला दाखवत नाही मी.
पाणी तापलं, आता आंघोळ करून घेते. घेतली आंघोळ करून आणि झाली साडी बिडी घालून. आता जायची तयारी करायची आहे. आता असं स्रग वगैरे घालायचं, उघडं बिघडं जायचं नाही. असं घर आहे माझं गरीबाचं. बघितलं का, पत्र्याचंच घर आहे. आणि झाली तयारी आता. असंच जायचं आहे बरं का कामाला मला, अशीच जाते मी कामाला. हे झाली आता तयारी. आता डोकं फिकं विचारलं, आता कार्प फिरपं बांधायचं, तोंड फिंड बांधायचं. बिबटे लय सुटलेले तर, खूप बिबटे सुटलेले आहेत. अंधार किट असतोय, तोंड फिंड बांधायचं आणि सायकलवर. बघा झालं तोंड फिंड बांधून. आता बाय, जाऊ, भेटू आपण.